हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, उठले का नाही सगळे? आज तुमची पूनम ताई तर लय गडबडीत होती बघा. हो का, उठल्यापासून माझं चाललंय काम. चपात्या केल्या, लय मोठ्या चपात्या केल्या. तिथं कालवण केलेलं आहे, अजून भांडी ही घासायच्यात. बरंच लय काम आहे मला बरं का. पण काय झालं, विषय असा झाला त्या का तिथं कालवण ही केलेलं आणि ती काय झालं, तुमच्या दाजींला आज लांब जायचं होतं कामाला, त्याच्यामुळं पटापटा उरकलंय मी. पटापटा उरकायची तयारी. आणि त्याच्यात पुरींला आहे ना शाळेत पण जायचंय, त्यांचं बी डबं, दाजींचं तुमच्या डबा फिबा झाला. ए डबा फिबा घेऊन या जेवायला. शिवण्याने फुलं तोडल्यात मस्त पैकी अशी गजरा करायला. हे काय आता हिचा टायमिंग झाला शाळेत जायचा. आली ही झाडणी तिकडे साईडला ठेवून दे. पुसते डबा. ए तुम्हाला नाही जेवायचं का ग? पुसला का?
अगं बाई,
काय झालं
काय नाही.
मग? बटाटे केलंय, बटाट डब्याला. आता मला काय करावं लागतंय काय ना दुसरं कालवण?
नाही करावं लागलं.
हा
नाही.
त्याला कागद लाव.
नाही पडत ते, असं हे ठेवल्यावर डब्यात मगच पडतं.
चालली आवरायची भाऊ बहिणीनं पोरींची तयारी, शाळेची गडबड. आ, पी आ, अपूर्वा, ए दोन तीन बटाटा आण ग चुलीत भाजायला.
त्यात आहेत ना, त्यात आहेत ना.
हा चपाती का तेवढीच घे की अजून चपाती.
नको बस.
ती डबा नीट लाव, ती पलीकडे गुतलंय ती.
पोरी लय पटापटा जेवतात.
असं ना,
हा, आणि मी एकटे जेवत बसू का?
मग ते जेवतात म्हणून तू एकटी जेवत बसायचं त्यांचं ते.
नाही ग, म्हणजे
तू तुझं कवर तुला टाइम लागतो तवर जेवायचं.
नाही, पण पटापटा जेवतात सगळ्या आणि मग उठून जाऊन बसते ना, मग सगळ्या तोंडाकडे बसते ना, मी एकटी जेवत बसले.
आणि बघा ना, बघितलं तर बघितलं, पोटाला मारायचं नाही कवा.
हे आले ठेवून मी डबा.
लाज ती पोरगी जेवायला, बघितलं का? पोरींच झालं तर झालं, आपल्या जेवढे पोटाला भूक आहे तेवढं खायचं. काय म्हणायचं भाऊ बहिणींना? शिवण्याने फुलं तोडले ती हो का गजऱ्याला, गजरा करायला. हे का नऊ साडे नऊ वाजत आल्यात, आपलं नऊ वाजत आल्यात नऊ. कुंद्याची फुलं आहेत ही भाऊ बहिणींना. हो का कशी येत आता ह्याचा गजरा मस्तपैकी होती गजरा. तर आज तर तसं तर आहे ना भाऊ बहिणींनो, कालच जायचं नियोजन चाललं होतं बरं का तुमच्या पूनम ताईचं, तर काल काय जुळलं नाही. काल तुमच्या दाजींना काम बघण्यातच माझा कालपचा दिवस गेला, परवा दिवसचा दिवस गेला. दोन तीन दिवस झालं मी तालुक्याला चकरा मारती, खास कारण तीच होतं तुमच्या दाजींना काम बघायसाठी. तर कसं बस कसं बस काम बघितलंय आता. आणि आज आनंदाची बातमी आहे सगळ्यांसाठी की तालुक्याला तालुक्याच्या बी पुढच्या गावाला तुमच्या दाजींना काम बघितलंय. त्याच्यामुळं आहे ना म्हणजे आज तुमच्या दाजींचा पहिला दिवस आहे. गेल्यात अजून त्यांनी बघितलं नाही काम कसं आहे काय कसं नाही. काम तर हमालीच आहे, हमालीचंच काम आहे. आता काय करणार त्यांनी परत आहे ना अं, त्याच कामात त्यांनी पाऊल टाकला. त्यांना दुसरं कोणतं काम जमत जमानाच झालंय तर काय करायचं. आणि शेवट संसारा परपंचासाठी काम करणं ही गरजेचंच आहे ना.
घेतलं का नाही बटाटा?
हा
मोटर चालू कर ग.
कशाला मोटर चालू करायची?
हो दे.
टाक ह्याच्यात चुलीत भाजाय बटाटा भाजाय टाकल्यात. चुलीत भाजलेल्या बटाटा खाल्ल्यावर वजन वाढतं चांगलं, बाळसं येतं. त्याच्यामुळं चुलीत भाजलेलं बटाटा खायचं. चुलीत भाजलेल्या बटाट्याने वजन वाढतं, बाळसं येतं चांगलं टणटणीत. तर आता पियाचं चाललंय भाऊ बहिणीनं जेवण. तिला जाय
सगळ्यांनी या जेवायला मामा मावशीला.
ती तुमच्या दाजींना कामाला जायचं असल्यामुळं लवकरच लवकरच उरकून घेतलं. काल तरी उशीर झाला होता मला स्वयंपाकाला. हे काय बटाट भाजाय टाकलंय मी चुलीत आता.
बटाटा टाकलाय भाजायला चुलीत.
भारी झालं,
हा
लय भारी झालं.
झालंय ना? गडी बरानं गडी बरानं करणार आहे चालू दादाची वडील. थांबा जरा, मला आहे ना माझं काम आहे, आम्हाला बी पाणी भरायचंय. ती सारखी सारखी नाही मोटर चालू करणार मी. हा हा चला. पुरींचं डबं भरलं का? पुरींचं डबं भरलं? ए पिया,
मी इथं बस
ए अपूर्वा, ए डबं घेऊन ये डब. हा दिलेत दिलेत, ये डबा घेऊन या, तुमचं डबा ही करायला भरायला. लय दिवस बाजरीच्याच पिठाच्या भाकरी होत्या ना, आज चपात्या केल्या त्या. किती पसारा हो का, मी ना ही केलं नाही तर किती पसारा ठेवलाय कुठं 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 ह्यांनी, आहे का बघितलं का? अशीच करते ती, साऱ्या घरात पसारा करते ती. का भांडी पडल्यात आता, लय घासायची भांडी घासायची आता. पुरी पुरी तर शाळेत ना आल्या उग झाडलोट फिडलोट काही करत नाही त्या. हा बघ माया तोंडाकडं. आणि सगळी भाऊ बहीण म्हणतात लय पुरी काम करतात, पिया तर लय काम करते अशी म्हणते ती. सगळी म्हणतात पिया तर लय काम करते. होय
करत नाही का मग?
करते ना. चला या डबा घेऊन चला, डबा भरायच्या तयारी चालल्या ते. भीती लावून शाळेत, त्यांना शाळेत लावलं म्हणजे मग माझं मला दिवसभर दुसरं काम, माझी काम मला लय असतात. सगळी मला म्हणतात तुला काय काम असतं, तो रिकाम टिकडी आहे बिनकामाची. होय बिनकामाची आहे होय मी.
आता त्यांना दिसत या एडी मधून.
<laughs> आता येडीव काढायचं म्हणलं तर मोकळंच थांबावं लागतं ना. काम करताना कसा येडीव काढायचा सांगा बरं तुम्ही भावा बहिणीनो, सांगा बरं तुम्ही, काम करताना कसा इडीव काढावा? हा मोबाईल धरायला एक स्पेशल माणूस ठेवावं लागल मला रोजानी, पण रोज द्यायला परवडायचं नाही म्हणून मी या ठेवा नाही झाली.
काय आता भांडी फिंडी सगळी गोळा करते, म्हणजे कसं फटाफटा आपलं उरकलं, दुसऱ्या कामाला मोकळं. हे बटाट भाजाय टाकल्यात मी, कालवण पुरायचं नाही म्हणून बटाट्याचंच कालवण पण केलं या. चला भाऊ बहिणींना, हो का चालली तयारी उरकायची पुरींची बी. येत्याला आता जेवतेल्या दोघी बी. शिवन्या, अय शिवन्या, अहो सुद्धा दे ना पोरगी, कसं करायचं पोरगी अहो सुद्धा दे ना. <laughs> काय बटाट्याचं कालवण केलं होतं, चपात्या, नवऱ्याचा भरला डब्बा, आता पोरींचं डब, खात्याला घास तुकडा जाते. थोडंच केलं होतं गडबडीत. ती दाजी तुमचं आहे ना उशीर व्हायच्या ह्याने लांब जायचं ना, तीस चाळीस किलोमीटर अंतराव कामाला जायचं. हो का ही असली काम, तीस चाळीस किलोमीटर अंतराव कसं करायचं तुम्ही सांगा भाऊ बहिणीने, एका गावाला गेल्यावानी. आणि आता तर इकडं तिकडं हालाय पण चान्स नाही मला पण. आता पहिलं म्हणजे कसं, म्हणजे पहिलं म्हणजे आता गेल्या तर बघायला बरं का. आता तुम्हाला सांगते मला जायचं होतं माहेरला, पण आता माहेर नाही काय नाही, आता निवांत बसा घरी, माहेर नाही काय नाही. आता जाईन म्हणलं होतं मी कालच, पण नाही आता. चहा प्यायचा का कोणाला?
चुलीतला भाजलेला बटाटा एक नंबर लागतो बरं का खायला भाऊ बहिणीनं. हा चला मग भाऊ बहिणीनं, घेते आवरून बर का. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये झणझणीत चणचणीत. हा
Bye bye
चालली वय, चालली बघा पिया शाळेत.
bye.
ते का बाय बाय म्हणती सगळ्यांना, बाय बाय भावा बहिणीनो, बाय बाय करा त्याला सगळ्यांनी. Bye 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 bye. गेली पोरगी शाळेत. आता ह्या दोन जा जायच्यात अजून. ह्या दोन्हीला घालून ए उरका तुमचं, मी घालून येते तुम्हाला. हा पप्पा गेलं का आम्हाला.